मित्रांनो नमस्कार, आज आहे सहा फेब्रुवारी आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट शेतकरी बांधवांसाठी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. दिनांक नऊ फेब्रुवारीपासून राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता असणार आहे आणि कुठे कुठे वादळी वाऱ्यासोबत तुफान पाऊस पडण्याची शक्यता दिनांक नऊ, दहा आणि अकरा तारखेच्या दरम्यान राहू शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, गेल्या दोन तीन दिवसापासून कमी दाब क्षेत्राची निर्मिती ही मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि सोबतच उत्तराखंड या दरम्यान निर्माण झाली होती. परंतु हाच कमी दाब क्षेत्राचा जो परिसर आहे हा आता महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान येत्या दिनांक नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि याच कारणामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून विदर्भ, मराठवाडा आणि सोबतच मध्य महाराष्ट्राचा उत्तर भाग आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये देखील याचा परि याचा परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. जर सविस्तर बघितलं तर या ठिकाणी सर्वात आधी विदर्भामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे यामध्ये संसार असणार आहे, त्यानंतर घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, वरुड, आर्वी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, त्यानंतर डोंगरगड या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. या परिसरामध्ये नऊ फेब्रुवारीपासूनच वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, देसाईगंज, त्यानंतर चंद्रपूर, ताडोबा आणि उमरेड हा जो विदर्भाचा दक्षिणेकडचा परिसर आहे या प्रदेशामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक दहा अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. त्यानंतर वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा आणि आदिलाबाद या दरम्यान देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक दहा आणि अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर अमरावती, अचलपूर, आर्वी, कोंढाली, त्यानंतर वरुड आहे, त्यानंतर अकोट, अकोल्याचा आसपासचा परिसर, कारंजा या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड सोबतच यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच दिग्रस, दारव्हा, नेर आणि पुसद, उमरखेड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. हा जेवढा पण विदर्भाचा परिसर असणार आहे म्हणजेच अमरावती आहे, वाशिम आहे, त्यानंतर अकोला, नागपूर, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, कापसी हा या परिसरामध्ये दिनांक नऊ फेब्रुवारीच्या दरम्यानपासूनच वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळणार आहे आणि दहा अकरा तारखेच्या दरम्यान या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच सोलापूर आहे, त्यानंतर लातूर आहे, त्यानंतर या ठिकाणी बिदार आहे, अकलूज, सांगली, वैजापूर, त्यानंतर धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह आपल्याला हलक्या पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपात या भागा या भागामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, धुळे, त्यानंतर नाशिक, इगतपुरी इगतपुरी अहमदनगर, त्यानंतर बारामती आणि दौंड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण निर्मितीची शक्यता दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, मुंबई आहे, पुणे, सातारा म्हणजेच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर, सातारा, रत्नागिरी, सांगली, पणजी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर, सोबतच कोल्हापूर या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. परंतु मित्रांनो, जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये असणार आहे. तर हा होता दिनांक दहा अकरा फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.